मराठी भाषा की हिंदी भाषा असे प्रश्न विचारले जात आहेत, असा विषय मांडण्यात येतोय, अशा विषयाला हवा दिली जाते, ह्याच्यामागे किती तथ्य आहे? मित्रांनो, ह्या सर्व गोष्टीला आपण समजून घेण्यासाठी मला आधी तीन नेत्यांना प्रश्न विचारायचे. एक नेता म्हणजे मराठीचे कैवारी राज ठाकरे यांनाही प्रश्न विचारायचा आहे. दुसरा म्हणजे ह्या महाराष्ट्राचे वर्तमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ह्या देशाचे पंतप्रधान, वर्तमान पंतप्रधान. मित्रांनो, या तिघांनाही मला प्रश्न विचारायचे. मित्रांनो, माझ्या ह्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, मी हे जे प्रश्न विचारलेत हे प्रश्न फक्त ह्या तीन राजनेत्यांनाच नाही विचारले, मी तुम्हालाही प्रश्न विचारतोय. त्यामुळे तुम्हीही त्या प्रश्नाशी बांधील आहात, तुम्हीही आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हा विषय गांभीर्याने घेणं गरजेचं आहे, या विषयाला गांभीर्याने मांडणं गरजेचं आहे. आणि जेवढे नेते ह्याला कारणीभूत आहेत तेवढे आपणही कारणीभूत आहोत, कारण लोकशाही ही त्रिवेणी संगमातून पूर्ण होते. त्रिवेणी संगमातून. त्रिवेणी संगम काय आहे? शासन, प्रशासन आणि नागरिक. या त्रिवेणी संगमातूनच ही लोकशाही फुलते फुलते भव्य दिव्य होते. तर त्याच्यात आपलाही तेवढा सहभाग आहे, आपलाही मोलाचा वाटा आहे, आपलेही कर्तव्य आहे, ते समजून घ्यावे. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडावेत. मित्रांनो, कळकळीची विनंती आहे की माझा हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सापाजी केळुसकर. मित्रांनो, एखादी गोष्ट, एखादी विषय, एखादी माहिती तुमच्यासमोर ठेवली जाते आणि तेवढीच तुम्हाला दिसते, तेवढीच तुम्हाला कळते. पण त्या माहितीच्या, त्या गोष्टीच्या, त्या विषयाच्या पलीकडे सुद्धा काही गोष्टी असतात, म्हणजे त्याची दुसरी बाजू, तीही समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यात काय वास्तव आहे, त्याच्यात काय तथ्य आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही जी गोष्ट मी तुमच्यासमोर मांडतोय ती गोष्ट कुठल्या विषयाशी संदर्भात आहे, तर मराठी भाषा.
मराठी भाषेवर तो विवाद केला जातोय, जे प्रश्न निर्माण केले जात आहेत, मराठी भाषा की हिंदी भाषा असे प्रश्न विचारले जात आहेत, असा विषय मांडण्यात येतोय, अशा विषयाला हवा दिली जाते, ह्याच्यामागे किती तथ्य आहे? मित्रांनो, ह्या सर्व गोष्टीला आपण समजून घेण्यासाठी मला आधी तीन नेत्यांना प्रश्न विचारायचे. एक नेता म्हणजे मराठीचे कैवारी राज ठाकरे यांनाही प्रश्न विचारायचा आहे. दुसरा म्हणजे ह्या महाराष्ट्राचे वर्तमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ह्या देशाचे पंतप्रधान, वर्तमान पंतप्रधान. मित्रांनो, या तिघांनाही मला प्रश्न विचारायचे या विषयाच्या संदर्भात. विषय कोणता तर मराठी. मित्रांनो, मराठी ही भाषा महाराष्ट्रासाठी जितकी महत्त्वाची आहे, जेवढी महत्त्वाची आहे तेवढीच भावी पिढीसाठी सुद्धा महत्त्वाची आहे. मित्रांनो, आता महाराष्ट्रातील भावी पिढीसाठी आणि ती सुद्धा महाराष्ट्रीयन पिढीसाठी हे महत्त्वाची आहे, कारण का ती मातृभाषा आहे आणि त्या राज्याची मातृभाषा, ती बोलीभाषा टिकली तर त्या भाषेची संस्कृती ही टिकणार, संस्कार टिकणार, मित्रांनो, साहित्य टिकणार, बऱ्याचशा गोष्टी आहेत. भाषा गेली की संपलं सगळं, म्हणजे त्यांची ओळख संपली. जशी आता बिहार यांची भाषा कोणती आहे, मातृभाषा कोणती आहे? मित्रांनो, हिंदी नव्हे, बिहारींची मातृभाषा आहे ती भोजपुरी आहे. लक्षात घ्या मित्रांनो, तिथे जे चित्रपट बनतात ते भोजपुरी चित्रपट बनतात, लक्षात आलं का, मातृभाषेमधील. पण तिथे आता बाजू मांडणारे जिथले तिथले नेते आहेत ते कोण आहेत? भोजपुरी नेते आहेत. पण बाजू कोणाची मांडतायत, कशाची मांडतायत, तर हिंदीची. निशिकांत दुबेसारखी व्यक्ती भारतीय जनता पार्टीचे ते एक खासदार आहेत. मित्रांनो, आपण ह्या तिघांना जे प्रश्न विचारायचे आहेत ना ते आधी विचारून घेऊया, मग त्यानंतरच मला काय म्हणायचं आहे हे त्याच्यातून तुम्हाला समजून येईल. आपण पहिली सुरुवात करू आपण ती म्हणजे राज ठाकरेंकडून. मित्रांनो, राज ठाकरे आता पोट तिडकीला आल्यासारखे मराठी भाषेचं कैवार करतायत, बाजू मांडतायत, त्याची बाजू उचलून धरतायत. स्वागतार्ह आहे मित्रांनो, आणि ते आवश्यकसुद्धा होतं, त्याचं आम्ही स्वागत करतोय मित्रांनो. पण तत्पूर्वी राज ठाकरेंनी सुद्धा ह्या विषयावरती थोडी एक भूतकाळात जावं आणि तो भूतकाळ समजून घ्यावा. त्यावेळी राज ठाकरे हे शिवसेनेमध्ये होते.
मित्रांनो, मी काय प्रश्न उपस्थित करतो लक्षात घ्या. राज ठाकरे यांना काय प्रश्न विचारतो हेही लक्षात घ्या. राज ठाकरे ज्यावेळी शिवसेनेत होते, बाळासाहेब ठाकरे हे ज्यावेळी शिवसेना <clears throat> प्रमुख होते, ते त्यांनी ही जी संघटना उभी केली ती मराठी भाषिकांसाठी होती, महाराष्ट्रासाठी होती, मराठीसाठी होती. मग हळूहळू ते हिंदुत्वाकडे वळले आणि ह्याच त्यांच्या प्रवासामध्येच ते कधी मराठीपासून दूर गेलेत, मराठीपासून दूर गेलेत हे त्यांचं त्यांना माहिती नाही आहे. मित्रांनो लक्षात घ्या, काय झालं, बाळासाहेब ठाकरे हे मराठीपासून कधी दूर गेलेत, मराठी माणसापासून कधी दूर गेलेत, मराठी भाषेपासून कधी दूर गेलेत हे त्यांचं त्यांना माहिती नाही. मी असं का म्हणतोय मित्रांनो, कारण मुंबईमध्ये जी टक्केवारी होती महाराष्ट्रीयन लोकांची, मराठी लोकांची, ती अभूतपूर्व होती मित्रांनो. पूर्वी मुंबईमध्ये म्हणजे प्रमुख मुंबई, बृहन मुंबई नाही म्हणत मी तुम्हाला, प्रमुख मुंबई म्हणजे सायनपर्यंत तुम्हाला मराठी माणूस दिसायचे. त्या मराठी माणसांमध्ये दोन समाज होते, एक कोळी समाज आणि एक भंडारी समाज आणि एक आगरी समाज. या तीन समाजाचे मराठी माणसं तिथे वावरत होती, जगत होती, आपली ओळख करून देत होती. कोळी समाज, भंडारी समाज आणि आगरी समाज. मित्रांनो लक्षात घ्या. आणि एक समाज तो म्हणजे कुणबी समाज. कुणबी समाज, आगरी समाज, भंडारी समाज आणि कोळी समाज. मित्रांनो, त्यावेळी मुंबईमध्ये सुद्धा शेती पिकवली जायची, मुंबईमध्ये मच्छीमारी केली जायची. मग ते कोळी समाज आणि आगरी समाज त्याच दिशेने प्रवास करत होते आणि तिथे जे जमीनदार होते ते भंडारी समाजाचे होते. मित्रांनो, मूळ ही कोणाची आहे, मुंबई ही कोणाची आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. मग तिथला आगरी समाज, कोळी समाज, भंडारी समाज आणि आपले शेतकरी तिथून कुठे देशोधडीला लागले, कसे देशोधडीला लागले ते सांगणार कोण आणि लावणारे कोण, तर हेच नेते, हेच नेते मंडळी. मित्रांनो, कुठल्या पक्षाचा आणि कुठल्या संघटनेचा तो नेता आहे हे महत्त्वाचं नाही आहे. तो नेता नक्की काय करतोय, समाजासाठी तो नेता नक्की काय करतोय. मग ह्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी जरी संघटना उभी केली होती, मग त्याची कास सोडून ते भरकटले का? आणि ह्या भरकटण्यामुळेच आज मराठी माणसाची टक्केवारी 32% आसपास आली आहे, जास्तीत जास्त 35 ते 36%.
प्रमुख मुंबईमधून, आणि तिथून जो बाहेर पडला मराठी माणूस तो हळूहळू उपनगरामध्ये आला आणि उपनगरामधून सुद्धा तो बाहेर फेकला गेला. का? याला कारण का? तर जमिनीचे भाव वाढले. लक्षात घ्या मित्रांनो, जमिनीचे भाव वाढलेत आणि जमिनीचे भाव कोणी वाढवलेत, कसे वाढलेत, त्याच्यामागे कोणाचा हात होता, हे समजून घेणं गरजेचं आहे. या जमिनीवर ज्या इमारत्या उभ्या राहिल्यात, टोलेजंगे इमारत्या उभ्या राहिल्यात, त्याची मलिदा कोणी खाल्ला? या नेत्यांनी. मग ते शरद पवार असो, बाळासाहेब ठाकरे असो किंवा अन्य नेते असो, आणि याचा मलिदा खाल्ला. मग या जमिनी कोणाच्या होत्या? मराठी माणसांच्या होत्या. मग तो समाज आता मला महत्त्वाचा नाही आहे, मराठी माणूस महत्त्वाचा आहे. मग ह्या जमिनी मराठी माणसांच्या होत्या. मित्रांनो, माझं नाव राजेश वासंती साबाजी केळुसकर, सरनेम आहे केळुसकर, आडनाव केळुसकर आहे. दादरसारख्या ठिकाणी केळुसकर वाडी आहे एक. मित्रांनो लक्षात घ्या, केळुसकर वाडी आहे तिथे, केळुसकरांची वाडी म्हणजे आमची वाडी. मी त्याच्यावरती अभ्यास केलेला आहे, ते समजूनसुद्धा घेतलं आहे नक्की कोण केळुसकर आहेत म्हणून. ते आमचेच पूर्वज होते. मग तिथून आता ते केळुसकर कुठे गायब झालेत, त्या जमिनीचे मालक कुठे गायब झालेत, कसे गायब झालेत, हे सांगावं ह्या राजकर्त्याने. मित्रांनो, आता बाळासाहेबांनी काय केलं, मराठीकडून ते हिंदुत्वाकडे वळले. मी ह्याला म्हणत नाही की बाळासाहेबांनी चूक केली आहे, हे करायला नको होतं, हिंदुत्वाकडे वळायला नको होतं. हिंदुत्वाकडे वळणं अनिवार्य होतं, गरजेचं होतं, पण ते करताना त्यांनी मराठी पण जपायला हवं होतं. हिंदुत्व त्यांनी जपताना मराठी पण सुद्धा जपायला हवं होतं. त्यांनी काय केलं, मराठी भाषिकांना जवळ केलं. त्याच्यातील एक व्यक्ती तुमच्या निदर्शनात असेलच, तुमच्या माहितीत असेल, ते म्हणजे संजय निरुपम. असे बरेच जण आहेत, हे बिहारी, उत्तर प्रदेशी जे नेते बनलेत, सामान्य एका कार्यकर्त्यापासून, सामान्य व्यक्तीपासून ते नेते बनलेत. हा जो त्यांचा प्रवास आहे, सामान्य व्यक्तीपासून एक नेता, कार्यकर्ता, नेता आणि मंत्री संत्री, हे कोणी बनवलं? आणखीन एक व्यक्ती आहे, त्याचं नाव मला आठवत नाही तो लगेच, त्याचा मी फोटो टाकीन मागे, तुमच्या लक्षात येईल. त्याही व्यक्तीला कोणी मोठं केलं तर ह्या बाळासाहेबांनी मोठं केलं. आणि ह्या दोन व्यक्तींनी मिळून हे जे नालासोपाराला आज राज ठाकरे जाऊन भाषण ठोकतायत, नालासोपारा, मीरा भाईंदर तिकडे जाऊन जे भाषण ठोकतायत, तिथे जी परप्रांतीयाची घुसखोरी झाली आहे ना, त्याला कारण कोण आहे तर हीच ती शिवसेना. मित्रांनो लक्षात घ्या, कारण ह्या क्षेत्रात मी आहे. कुठलं क्षेत्र तर डेव्हलपिंग क्षेत्र. मी एक वास्तू विशारदक आहे, मी एक बिल्डर म्हणून काम करतोय. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की नक्की काय घडत गेलं. ह्या प्रॉपर्टी आहे, जमिनी हे कशा काय कोणाच्या घशात गेल्या. आता ठाकूर कॉम्प्लेक्स, तिथे एक माझं काम चालू होतं इंटिरियर डिझायनिंगचं, इंटिरियर डेकोरेशनचं, एका इमारतीच्या एका फ्लॅटमध्ये. अगदी विरंगुळा म्हणून मी खाली उतरलो, गेटवर आलो आणि गेटवर येऊन मी एका वॉचमनशी चर्चा करतोय, त्या इमारतीच्या वॉचमनशी चर्चा करतोय. त्यावेळी कळलं तो वॉचमन ज्या ठिकाणी उभा आहे तिथे त्याची एकरो जागा होती, अनेक एकर जागा होती. तो मालक होता, आगरी समाजाचा तो व्यक्ती. त्याच्या पणज्यानी, खापर पणज्यानी, आजोबांनी, त्याच्या वडिलांनी शेण खाल्लं आणि ही जागा अगदी कचऱ्याच्या भावात दुसऱ्याला दान केली, आणि तीसुद्धा दारूच्या बाटलीवरती. त्यांनी जो इतिहास सांगितला त्याच्यावरती जास्त मी जात नाही आहे. त्यांनी जो इतिहास सांगितला त्याच्यामध्ये सांगितलं दारूच्या बाटलीवरती ही जागा या परप्रांतीयाच्या ह्या ठाकूरच्या घशात ओतली गेली. एक म्हैस त्यांनी आणून बांधली होती आणि एका म्हैसीनंतर त्यांनी तिथे गोठा बांधला आणि हळूहळू तो जागा बळकवत गेला. हा ठाकूर, याला ठाकूर कॉम्प्लेक्स किंवा ठाकूर विलेज म्हटलं जाते, तोच तो ठाकूर. नंतर तो नेता बनला वगैरे वगैरे. असो मित्रांनो, याला कारण कोण? मराठी माणूस. मित्रांनो, आता कोकणाबद्दल आपण बोंबलतोय, हे मुंबई हे कोकणच आहे. अगदी पालघरच्या पुढे संजानपर्यंत कोकणच होतं. म्हणजे इथे कर्नाटकच्या उडपी भागापासून अगदी केरळ म्हटलं तरी सुद्धा कोकणातलाच भाग होता. मित्रांनो लक्षात आलं का? जो परशुरामाने उभा केलेला कोकण प्रांत आहे तो फक्त सावंतवाडीपर्यंत नव्हता. मित्रांनो ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. पण हळूहळू घटत घटत आता तो सावंतवाडी आणि पनवेलपर्यंत आला. आता तो पनवेलसुद्धा गेलेला आहे. पण ह्यांना घुसखोरी करून देण्यासाठी सहकार्य कोणी केलं, हातभार कोणी लावला, तर ह्याच मराठी नेत्यांनी, ज्यांनी मराठ्याचा कैवार घेत आहेत. ज्यावेळी हे राज ठाकरे त्या शिवसेनेत होते, त्या संघटनेत होते, कार्यकर्ते म्हणून होते आणि बाळासाहेबांचे आदेश मानत होते, त्याचवेळी संजय निरुपम या मीरा भाईंदरमध्ये, या नालासोपाऱ्यामध्ये ते काय करत होते? परप्रांतीयांना, म्हणजे बिहारी असो, उत्तर प्रदेशी असो, झारखंडचे असो, गुजराती असो, मारवाडी असो, यांना तिथे वसवत होते. आताच नुकतंच त्यांनी एक भाषण ठोकलं जाऊन मीरा भाईंदरमध्ये मंचावर उभं राहून ते म्हणालेत, आणि काय म्हणतायत ते, इथे जे परप्रांतीय आलेत त्यांनी घुसखोरी केली. अरे पण ती कोणी केली, कशी केली, त्याचा इतिहास काय आहे हे जरा सांगावं उद्धव ठाकरेंनी. राजकारणापुरतं राजकारण नको आहे, खूप झालं. बाळासाहेबांनी राजकारण केलं, शरद पवारांनी राजकारण केलं, आणखीन आता देवेंद्र फडणवीस राजकारण करतायत. बस झालं राजकारण. मित्रांनो, तुम्ही नागरिक आहात. नागरिक हा मतदार राजा आहे. त्यांनी हे ओळखायला हवं, ते समजायला पाहिजे, उमजायला पाहिजे. म्हणून मी हे पोटतिडकीने बोलतोय. आता हा प्रश्न विचारला मी राज ठाकरेला, या संजय निरुपमला तुम्ही एका सामान्य व्यक्तीपासून असामान्य कसा बनवला, हा जो प्रवास घडवला त्याच्या मागे काय कारण होतं? तुम्हालाही उत्तर प्रदेशचे, बिहारचे हे हिंदी भाषिक मतं हवी होती, म्हणून तुम्ही त्यांना काय केलं, एक नेता बनवला. त्यावेळी तुम्हाला सामना हिंदी, हिंदी सामना या वृत्तपत्रासाठी एखादा मराठी हिंदी भाषिक, ज्यांनी मराठी भाषिक आहे, त्याने हिंदीवरती अभ्यास केलेला आहे, ज्याच्या हिंदीवरती प्रभुत्व आहे, असा व्यक्ती का नाही भेटला? तो संजय निरुपमच का तुम्हाला भेटला? मग तुम्ही म्हणताय की तिकडे दिल्लीमध्ये जाऊन राज्यसभेमध्ये हिंदी भाषेमध्ये बोलणारा, त्याच्यावरती प्रभुत्व असणारा मराठी माणूस नाही आहे, म्हणून आम्ही संजय निरुपमला पाठवलं त्या राज्यसभेमध्ये. म्हणजे बघा, हास्यास्पद गोष्ट आहे. अरे मराठी भाषिक हिंदीवरती कमांड असणारा, हिंदीवरती प्रभुत्व असणाऱ्या अनेक मराठी भाषिक आहेत, शिक्षकांमध्ये आहेत, अनेक क्षेत्रामध्ये आहेत, ज्यांचं हिंदीवरती प्रभुत्व आहे. मग त्यांना निवडून तुम्ही दोपहर का सामना या सामन्यामध्ये संपादक का नाही बनवलं? मग त्या संजय निरुपमलाच का पाठवलं तिथे राज्यसभेमध्ये? याची उत्तरं या राज ठाकरेंनी द्यावी. मित्रांनो, लक्षात आलं का? ह्या ज्या वस्ती बोकाळल्या आहेत ना, ह्याला कारणच शिवसेनाच आहे, ह्याला कारणच काँग्रेस आहे. त्यावेळी भारतीय जनता पार्टी नव्हती, तिचा प्रभुत्व नव्हतं.
त्यावेळेस काँग्रेस आणि शिवसेनेचं प्रभुत्व होतं. मग शिवसेनेने आणि काँग्रेसने ही वसवलेली वस्ती आहे, बकाल वस्ती. आणि या वस्तीमध्ये कोण राहतोय तर परप्रांतीय आणि फुकट्यात घरं घेतोय. माझ्याकडे कामाला जो होता सुतार, त्याचं एक घर त्या ह्याला तुटलं गेलं. ठाण्यावरून जी वाशीला जाणारा जो रेल्वे मार्ग तयार झाला त्याच्यामधील त्या मार्गावरील त्याचा एक झोपडं होतं, ते तुटलं गेलं. त्याला घर मिळालं त्या झोपड्याच्या बदली. मग त्याला एक प्रेमापोटी त्याला विचारलं, अरे अच्छेलाल, आपका तो नुकसान नहीं हुआ ना, आपको कुछ मिला की नहीं? आणि तो एक वर्षापूर्वीच आला होता मित्रांनो, गंमत बघा, एक वर्षापूर्वीच आला होता आणि तो माझ्याकडेच लागला होता कामाला, तो सुतार अच्छेलाल. पण ते एका वर्षात त्यांनी आणखीन झोपड्या बांधल्या. अभी 35 बाकी आहे. तो म्हणतो, राजेश भाई डरो मत, अभी 35 बाकी आहे. म्हणजे ते एका वर्षात तेच झोपडं नव्हे तर अनेक झोपड्या त्यांनी बांधल्या, 35 झोपड्या बांधल्या. म्हणजे विचार करा. आणि हा बांधायला मदत करणारा कोण तर तिथला स्थानिक कार्यकर्ता. तो कार्यकर्ता कोणाचा तर शिवसेनेचा किंवा काँग्रेसचा, म्हणजे तिथला नगरसेवक. मित्रांनो लक्षात घ्या, याचं उत्तर कोणी द्यावं तर राज ठाकरे यांनी. आता पुढचा प्रश्न मी विचारतोय तो देवेंद्र फडणवीस यांना. देवेंद्र फडणवीस म्हणतायत की राज ठाकरे हे राजकारण करतायत, तुम्ही काय करताय? तुम्ही नक्की काय करताय? जर ज्या क्षणी तुम्हाला कळलं की उद्धव ठाकरेंनी चुकीचा निर्णय घेतलेला आहे, उद्धव ठाकरेंनी नेमलेल्या समितीने चुकीचा निर्णय घेतलेला आहे, मग तो रद्दबाबल न करता तुम्ही तो पुढे का रेटला? हा माझा एक प्रश्न आहे या देवेंद्र फडणवीस यांना. तुम्ही तो पुढे का रेटला? तो GRमध्ये का, GR म्हणून तो का तुम्ही मुंबईसमोर आणलात? तो GR का पास केलात? हा माझा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना आहे. याचा अर्थ तुम्ही पण राजकारण करता. तुम्हाला भले उद्धव ठाकरेंचा वास्तव समोर आणायचं होतं असं मी त्यावरती माझे मतं मांडलेली आहेत, पण तत्पूर्वी तुमच्या लक्षात आल्यानंतर हा विषय मुंबईसमोर ठेवल्यानंतर, महाराष्ट्रासमोर ठेवल्यानंतर तुम्ही तो GR आणायला नको होता, तुम्ही त्याच्यावरती चर्चा घडवून आणायला हवी होती आणि तो मुद्दा मागे घ्यायला हवा होता. तरच याच्यावरती हे जे काय आता गदारोळ उठतोय तो उठला नसता.
हे देवेंद्र फडणवीसनी सुद्धा याचं उत्तर द्यावं की तुम्ही हे राजकारण का खेळलात.
मित्रांनो.
ह्या व्हिडिओचा विस्तार होतोय, मोठा होतोय, म्हणून मी हा विषय इथे जरा थांबवतोय. आपण हा विषय 2 भागामध्ये किंवा 3 भागामध्ये घेऊ, पण तुम्ही मित्रांनो कळकळीची विनंती आहे की माझा हा व्हिडिओ पूर्ण पहा, याच्या पुढचेही 2 भाग पूर्ण पहा आणि तुम्हाला काय वाटते, आपल्या मनात काय विचार आहेत ह्या माझ्या मुद्द्यांवरती, हा जो विषय मी तुमच्यासमोर मांडला आहे ते अगदी कमेंट बॉक्समध्ये त्याची तुम्ही नोंद करावी. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.